जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आज रविवार चार ऑगस्ट जायकवाडी धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत असल्यानं या भागातील धरणं भरली आहेत. त्यामुळे या धरणामधून मोठा विसर्ग सोडला जातोय. ती आवक किती क्युसेक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मिळालेल्या माहितीनुसार दारणा धरणातून बावीस हजार नऊशे सहासष्ट क्युसेक, भावली धरणातून एक हजार दोनशे अठरा क्युसेक, कडवा धरणातून आठ हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्युसेक, भाम धरणातून चार हजार तीनशे सत्तर क्युसेक, पालखेडमधून पाच हजार पाचशे सत्तर क्युसेक, वीरमधून चव्वेचाळीस हजार सातशे अडोतीस क्युसेक, गंगापूरमधून पाचशे क्युसेक, होळकर पूलमधून एक हजार सहाशे एकतीस क्युसेक, नागमठाणमधून एकतीस हजार दोनशे ऐंशी क्युसेक, सेंदुर्वाधामधून वीस हजार नऊशे नव्वद क्युसेक, भंडारदरामधून सत्तावीस हजार एकशे चौदा क्युसेक, निळवंडेमधून एकवीस हजार आठशे पंचावन्न क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग गोदावरीसह विविध मार्गे जायकवाडी धरणात येणार आहे. जायकवाडी धरणात सुमारे एक लाख सत्तर हजार क्युसेकच्या वर आवक येणार आहे. त्यामुळे जायकवाडी धरण झपाट्यानं भरणार आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण दहा पॉईंट पस्तीस टक्के भरलं होतं. आज रविवार चार ऑगस्ट संध्याकाळी सात वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे नव्याण्णव पॉईंट चाळीस इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा नऊशे एक्क्याऐंशी पॉईंट तीनशे बावन्न दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे त्रेचाळीस पॉईंट दोनशे चौसष्ट दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात पंधरा हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. जायकवाडी धरण सध्या अकरा पॉईंट वीस टक्के भरलंय.